हा मग त्याला काय होत आहे शेतकऱ्याला आदिवासी कपडे कुठे आहे ती मारा. Vishal Dhindale Vlog मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आपण भात कापायला. चिवडा पण आणलाय, वा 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 वा. थोडा टायमाना खाणार दबाके. मरणाचं काम पडलाय आणि माझ्या मम्मीचा आलाय भाव, भाव बीजाला काय घेऊन आलाय लुगडा, एक नंबर.
भाऊ झाला. आणि बाईनं काय नाही आणलं अजून.
बाय ना अजून काहीच नाही, करगोटा आणि कोबऱ्याचे वाटे देणार आहे, विषय कट आहे ना बाय, आहे का नाही रे बाय? इकडं आम्हाला शेतात काम करायचा राहता एवढा, जाऊ दे आलाय, कधीच नाही आणत लुगडा, लय दिवस आणताय. 1000 रुपये देतोय रोज दरवर्षी, प्रत्येक दिवाळीला 1000 रुपये देतोय.
प्रत्येक दिवाळीला.
या दिवाळीला डायरेक्ट लुगडा, टेन्शनच खलास करून टाकला त्यांना पैशांचा. पैसा असता तर काहीतरी मजा केली असती पार्टीसाठी. कोंबडी तर त्यालाच लागत आहे, 500 गेलं. 500 मामाला, 500 रुपयाची मामा कोंबडीच खाऊन जातोय. राहिले 500 रुपयात का लुगडा येणार आहे मस्तपैकी, मस्त घ्या आता साधा सुद्धा येईल, आहे का नाही रे बाय? आहे ना? <laughs> आहे ना ग? कुठं झाली आता?
चाले आता, चाले आता.
आकडू नको मग, जा होय घसरून टाक तेवढा, आहे ना रे बाय?
घसरता काय भाषा आहे म्हणशील, काय बोलत त्यात.
अरे बाय गावठीच भाषेत करीत आहे मी, आपल्या भाषेला आपला मान पाहिजे, डिमांड पाहिजे. हा मग त्याला काय होत आहे शेतकऱ्याला आदिवासी कपडे कुठे आहे ती मारा नाही पुंगी
आदिवासी उघडीच.
आदिवासी उघडे, आदिवासी उघडीच राहत्या ती. हा आम्ही जंगलचे राजे आदिवासी, आम्ही जंगलचे राजे. कसं वाटतंय रान? कमाल ना, एक नंबर ना. रानाची मजाच वेगळी राहते. ज्याच्याकडं रान आहे, शेत आहे ना, एक नंबर माणूस.
चिवडा म्हणा खातो मी, घे ना पुढं.
चिवडा कुठे? चिवडा,
चिवडा आणलाय म्हणा खायला.
चिवडा पण आणलाय, वा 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 वा. थोडा टायमाना खाणार दबाके, सगळे जण मिळून चिवडा खाओ, दारू पिणं येणार नाही. चिवडा संपला. चिवडा एक नंबर आहे,
तुम्हालाच आणलंय तुमच्या लाडक्या भावानं.
माझ्या लाडक्या बंधूने आणलेले आहे.
चल बाबा चालेल मी आता.
आता मी पण येतो, थांबा आता. चला भात कापायला परत. हे बघा
बोलून बोलून बडबड करून बुकाला म्हशी जावा घेऊन.
इथं थोडंच राहिले, तेवढा कापून टाकू आपण. आम्ही जाऊ घरी मग मस्तपैकी 2 दिवस ठेवू वाळायला.
बाय.
माणूस किती काम करताय, किती पाणी
लय ताण लागली होती का? हा,
सोड.
आमची मम्मी गोळ्या खाते बघा, औषधा खाऊन काम करायला लागत आहे शेतकऱ्याला. हा,
एवढे पडले.
आयुर्वेदिक औषध आहे, आयुर्वेदिक.
सगळं खायला ते लावलं
आली का? <laughs>
चार गोळ्या खायच्या.
चार गोळ्या खाते बाय, खा. बघा किती काम करीत आहे.
आपल्या बाईचा लाडका भाऊ आलाय घरी. बाईची वाट बघतोय.